युद्ध नको बुद्ध हवे, चलो बुद्ध की ओर. दोन मार्च दोन हजार पंचवीसला श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह मंगल मैत्री दिनानिमित्त सायंकाळी चार वाजता नाशिक येथे हुतात्मा अनंत घाणेरे मैदानावर होणाऱ्या बौद्ध धम्म परिषदेचे आमंत्रण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह विविध खात्यांचे मंत्री महोदयांना तसेच आमदार आणि विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी या धम्म परिषदेचे स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे, भंदत सुगत महाथेरो, आमदार सीमाताई हिरे, संतोष कटारे, अमोल पगारे, मणालीताई जाधव, रामबापा पठारे, नारायण गायकवाड, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे, हिम्मत जगताप, रमेश निखाडे, राहुल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या बौद्ध धम्म परिषदेसाठी तब्बल विविध बारा देशातील बौद्ध धम्मगुरू उपस्थित राहणार असल्यानं बौद्ध धम्म परिषदेस ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून महाराष्ट्राचे लोकप्रिय महागायक साजन बेंद्रे, शिंदेशाही बाणा म्हणून महागायिका मंजुषा शिंदे, महागायिका भाग्यश्री इंगळे, धडाकेबाज गायक संतोष जोंधळे यांचा धम्मगीत गायनाचा कार्यक्रमही आयोजित केला असून बौद्ध धम्म परिषद ही पक्ष तसेच संघटना विरहित आहे. सर्वांनी पांढरा पोशाख परिधान करून सामील व्हा असे आवाहन कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केलं आहे.